एक मित्र असाही असावा सात जन्म मित्र हाच मिळू दे म्हणून वटसावित्री पूजणारा. आणि एक मित्र असाही असावा तू तुझं सोड, मी माझं सोडतो, आपण मधला मार्ग काढणारा. एक मित्र असाही असावा कर्ण म्हणून तुमच्या चुकातही तुमच्यासोबत खंबीरपणे उभा असणारा. आणि एक मित्र असाही असावा कृष्ण म्हणून तुमची चूक सुधारण्यासाठी तुमचा कान धरणारा. एक मित्र असाही असावा सुदामा म्हणून राधापेक्षा जास्त प्रेम करणारा. आणि एक मित्र असाही असावा द्रौपदी म्हणून सतत आपल्याशी भांडणारा. एक मित्र असाही असावा साधा भोळा अर्जुन पण शहाणा असणारा. आणि एक मित्र असाही असावा कपटी असला तरी आपला वाटणारा. काय तर मैत्रीत नसावी सीमा पूर्वाग्रहाची आणि जात, धर्म, पंथ, लिंग असमानतेची. मैत्री निखळ असावी, प्रवाहासोबत वाहत जाणारी. तेव्हा तिने आपल्याच सारख्या लोकांचा हट्टासाशी करू नये आणि कोणालाही थांबवू नये कोणाला आपल्याशी मैत्री करण्यापासून. मैत्रीने पक्षी न होता आभाळ व्हावं आणि आपल्या पंखाखाली येणाऱ्या प्रत्येकाला सामावून घ्यावं. पण हल्ली असं काही होत नाही. चेहऱ्याचा रंग पाहून आणि कपड्याचा ब्रँड पाहून हल्ली मैत्री केली जाते, याचंच दुःख वाटतं.